अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे swamibhaktipratibha या चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, एक भास एक विसावा, एक भास एक विसावा, नित्य स्वामी दिसावा, स्वामींची आठवण न यावी तो दिवस नसावा, हृदयाच्या प्रत्येक कणात नित्य स्वामी वसावा. ज्यांच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे, ज्यांच्याकडे मनशांती आहे तो पैशाच्या मागे लागलाय. पण एकमेव श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असे आहेत ज्यांच्याकडे या दोन्हीही गोष्टी उपलब्ध आहेत. कारण गुरुमाऊली म्हणतात, ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तोच खरा श्रीमंत आहे, म्हणजेच महाराजांचे सेवेकरी. कारण माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा यांच्या घरात आहेत, कारण महाराज आहेत, समस्त ब्रह्मांड वास करते. एक बाई नुकतीच बाळंतण होऊन आली होती आणि आल्यावर तिने मूल पाळण्यात निजवलं आणि मागच्या परिसरामध्ये भांडी घाशीत बसली. ते मूल थोडेसे कुठे रडले. घरात पुष्कळ माणसं होती, कुणाला ऐकू गेलं नाही. ती आई मात्र धावत पाळण्यापाशी आली आणि आपलं मूल उठलेलं दिसतं आहे अशी ती म्हणाली. काम करताना तिचे कान जसे पाळण्याकडे होते तसेच प्रपंच करताना आपले लक्ष मात्र आपल्या भगवंताकडे म्हणजेच आपल्या स्वामी आईकडे असले पाहिजे. आपण सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होते, समाधान मिळते, वास्तुशुद्ध होते, प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते, घरात सकारात्मक वातावरण होते, सात्विकता वाढते, सांसारिक अडचणी कमी होतात, प्रेमभाव निर्माण होतो, घरामध्ये भगवंताचा वास राहतो, काळजी मिटते, भीती जाते, संकटाला समोरं जाता येते, आपल्या गरजा कमी होतात. स्वामी म्हणतात, जन्म म्हणजे मृत्यू आणि या दोन्हीमधील अंतर भरून काढणारा तो न म्हणजेच नामस्मरण. जर जन्मापासून मरेपर्यंत त्या भगवंताच्या नामस्मरणात राहणार तर तो भगवंत तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन ऑन करा. येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.